तर राम राम मंडळी, तर आपण आलोय मोटर चालू करण्यासाठी आणि आपल्याला प्यायला पाणी भरायचं होतं. आणि मग त्याच्यानंतरून थोडं बादल्या बादल्या डोंगरात पाणी टाकून अलीकडे थोड्या तिकडं पाईप नाही पुरत ना, तिकडे थोडं नाही का याच्यानं पाणी टाकू म्हणलं, बादल्या ना तिकडं पाईप पुरत नाही तिकडं, आणि जिथं आहे तिकडं रॅन पाईप भरून टाकू म्हणलं. तर झाला मित्रांनो, आता काय मोटर चालू करायची, आता एवढ्याच केली. आणि ते बघा आपलं तिकडं, ते बघा आपलं तिकडं घर आहे. हां, मग मित्रांनो तुमचं काय चालू आहे आपल्या कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो मस्त आता मित्रांनो आपण ते व्हिडिओ टाकतो, तुम्ही शेवटपर्यंत बघत नाही, नुसतं जाऊन लगेच कट करून टाकता. मग मला पण काही कळत नाही का, मला पण काही कळत नाही का तुम्ही शेवटपर्यंत पाहता की नाही पाहता, त्याच्यामुळे वॉच टाईम पण काय वाढत नाही. तर मित्रांनो तुम्ही जर सगळे जेव्हा समजा माझ्याला याला काही जास्त येऊ येत नाही, लई तर लई कमीत कमी फक्त किती येऊ येत्या माहिती आहे का, लई तर लई तीस चाळीस लोक येऊ येत्या, सत्तावीस लई तर लई तीस चाळीसच्या येऊ एवढ्या येत्या. जर तुम्ही जर समजा तुम्ही वीस समजा पाचच जणांना जर पुरा जर पाहिला ना मित्रांनो तो व्हिडिओ, समजा जेवढे तुम्ही आहे एवढे पाहता येऊ येत्या मला, जर तेवढे जर दोन दोन मिनटं जरी पाहिला मित्रांनो तर लई सपोर्ट होऊ शकतो मला गरिबाला. तर मित्रांनो काहीतरी काहीतरी सपोर्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो पाईप निघाला होता म्हणून बंद केले होते मोटर, आणि आता आहे ना बंद केली तर मग डायरेक्ट म्हणलं आता रेन पाईपाला जोडून द्यावा म्हणलं, रेन पाईप दिले जोडून. आणि आता आता काय दिले याला चालू करून डोंगराला रेन पाईप. कॉक जरा जादाच फुले वाटतं, थोडा डिम करतो ना. हे बघा मित्रांनो, केले चालू आता. रेन पाईप चालू झाले का नाही? झालंय मित्रांनो आता बरं का. हे बघा, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा आपल्या. पाण्यापासून वा वळून चाललंय मित्रांनो ते सगळं. हे बघा, चालू झालं इथे. तर मित्रांनो, याला थोडंसं कमी करून देतो. इकडे जादाच फास्ट मारते. तर मित्रांनो, थोडं बंद करतो, पाईपाची हेड थोडी पलटी मारतो मी. तर मित्रांनो, आपल्या गावात नाही का तो दशरथ खेडकर, म्हणजे माझा चुलत भाऊ, त्याला त्याचा फोन आला, म्हणे काय करतो काय नाही. मी म्हणलं मग मला ते म्हणलं मला म्हणे आलेलं आहे. आणि मी ना आता रॅन पाईपला रॅन पाईप जोडलं होते आपल्या डोंगरासाठी, त्याला पाणी भरणं भरलं पाणी भरलं आणि त्याला पाणी भरलं आणि आपल्या इकडे डोंगराला बांधलं बांधलं ना आणि टाकत होतो मी. चला मित्रांनो, तर पहिले तर मित्रांनो आपले डोंगराला पाणी टाकणं झालेलं आहे. आणि याच्यानं आता मी मोटर चालू केली, टाकी भरून घ्यावं म्हणलं. आर्मी टोपी कशी कडक दिसते मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये सांगा नक्कीच. एकदम कडक दिसते. हां, असं असं दिसतो ना, असं टोपी घातल्यावर असं मित्रांनो. हां, भरली का? तर मित्रांनो, तर आता मोटर बंद करतो. चालू मित्रांनो, तर मग भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये.